नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेला जेमतेम 5 ते 6 दिवस बाकी आहेत आणि या 5 ते 6 दिवसामध्ये आपण अंकगणित मधील संपूर्ण जे काही स्वाध्याय दिलेले आहेत, म्हणजे 12 प्रकरणापर्यंत संपूर्ण स्वाध्याय आपण या 5 ते 6 दिवसामध्ये देणार आहोत तुम्हाला. त्यासाठी चॅनलसोबत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पहा, अंकगणितमध्ये तुम्हाला एकूण 12 घटक आहेत. यामध्ये पहिला घटक आहे संख्या आणि संख्या पद्धती, दुसरा पूर्ण संख्या 4 मूलभूत क्रिया, अवयव गुणक आणि त्यांचे गुणधर्म, दशांश अपूर्णांक त्यावरील मूलभूत क्रिया, त्यानंतर दशांश आणि व्यावहारिक अपूर्णांकाचे एकमेकात रूपांतर, लांबी वस्तुमान धारकता, ठीक आहे, गणिती पदावर सरलीकरण, अपूर्णांक, नफा तोटा, परिमिती व क्षेत्रफळ आणि त्यानंतर कोनांचे प्रकार व त्याचे उपयोजन, स्तंभालेख, आलेख, रेषा लेखांच्या साहाय्याने माहितीचे विश्लेषण. पहा, या अगोदर आपण पण आपल्या चॅनलवर संपूर्ण प्लेलिस्ट अपलोड केली आहे मॅथची, पण नवीन हा सिलेबस आहे 2025च्या परीक्षेसाठी, त्यामुळे आपण हे 12ही प्रकरणांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर घेणार आहोत. त्यासाठी चॅनलसोबत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much.